इतकं मस्त पेंटिंगमध्ये बघितल्यासारखं वाटतंय. ढग बघा ना किती सुंदर वाटतं ते बघा, मस्त सफेद. आता इथं संत पाणी आहे मस्तपैकी. निसर्ग जेवढा सुंदर तेवढा खतरनाक त्याला म्हणतात. तर नारळाची बाग, इथं नदी आणि मस्त सुंदर गाव. ती लोकं उभे आहेत ना, तिथं एक मुलगा मेला होता, त्याने सूर मारला होता वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी आलो Baravi डॅमच्या इथं. Baravi dam दाखवण्यासाठी नाही, पण इथं मस्त ठिकाण आहे ते तुम्हाला दाखवतो. मी तिथं आधी गेलो नव्हतो. इकडं Baravi dam आहे, हे बघा. अजूनसुद्धा पाऊस आलेला नाही, काळे ढग दिसतात. 14 जून तारीख आहे, पण नंतर जेव्हा पाणी चालू होईल तर भरपूर इथं प्रवाह असतो. इकडं सध्या पाणी नाही. आता तिकडं जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, अजून खडक दिसतातच इथं. पण आता पाण्यामध्ये उतरण्याची परमिशन नाही आहे, इथं लिहिलेलं आहे पोलिसांनी. आणि आपल्याला पुढं जायचं, इथं ठिकाण आहे एक मस्त, तिथे पूल वगैरे, लोकं तिथं जातात फिरायला, पण पोहण्याची परमिशन नाही. इकडं ते ठिकाण आहे, पुढं दिसतं ना ते किंग कबीर लिहिले आहे, तिकडून आतमध्ये एक रस्ता जातो. इथं पुढे पुढे आहे थोडं, तिथं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथं पर्यटक येतात म्हणून इथं ढाबे वगैरे बनलेले आहेत. आणि आपल्याला समोर तो Baravi निसर्ग ढाबा आहे ना, तिथून आत रस्ता जातो ना, तिकडं जायचं आहे. हा व्यक्ती गेला ना मोटरसायकलवर, तिथेच जायचं आहे आपल्याला. मी कधी पहिल्या इथं आलो नव्हतो, पण आता बघू पुढे जाऊन. एकदा पाऊस सुरू झाला ना की इकडं मग बंदी लागते, कारण की लोक येतात, दारू वगैरे पितात, कोणी बुडतं, मग पोलीस बंदी घालतात. त्यामुळे म्हटलं थोडं अगोदरच जाऊया, नंतर बंदी टाकल्यानंतर येऊ शकत नाही. बघा ना वातावरण किती चांगलं, इकडे शेतं वगैरे आहेत. आणि तो पाठीमागचा रोड आहे ना, तो मुरबाड रोड आहे का, इकडं बघा पूर्ण, हे बघा. आणि इकडं काहीतरी आहे, रिसॉर्ट असेल. इकडं भरपूर रिसॉर्ट आहेत, जंगल एरिया आहे पूर्ण, पूर्ण झाडी वगैरे. इथून मुरबाडपर्यंत पूर्ण झाडी आहे हे बघा. आणि आता किती चालावं लागेल मला माहीत नाही, कदाचित 2 किलोमीटर चालावं लागणार आहे. असाच रस्ता आहे. गाड्या येतात आहे, कमी येतात आहे, पण येतात आहेत, खूप फास्ट येतात तिथून गाड्या. तेव्हा अजून एक टॅक्सी आली. हे ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट वाटतं. हे अशी कलरफुल झाडं मस्त वाटतात, फुलं वगैरे बा तिथं ऑरेंज कलरची मस्त वाटतात. आतमध्ये रिसॉर्ट आहे, एकच रिसॉर्ट आहे, हा एकच आहे, पण इथं मस्त वाटतंय बघा ना. आत्ताशी पाऊस पडला आहे, 13 मेला पडला होता, पण आता सुद्धा ग्रीन दिसतंय एकदम मस्त ना. इकडे काय आहे, इकडे नदीचे वाटतं, सध्या पाणी नाही. आणि इकडे काय तलावासारखं आहे बघा, इथं तलावासारखंच असेल. हे बघा, रिसॉर्टच्या बाजूलाच आहे, कदाचित त्यांनीच तयार केलं असेल. इथं बाजूला रिसॉर्ट आहे, हा इथं तलाव आहे, पण सध्या पाणी नाही त्यामध्ये, कारण पाऊस आलेलाच नाही. इथं सगळं कोणाचे जागा असतील या. मस्त. आता इथून सिमेंटचा रोड चालू झाला. मी आज पण गुलाबीच टी शर्ट घातलेलं आहे. मी नेहमीच टी शर्ट घालतोय आणि माझे सबस्क्रायबर्स बोलत असेल काय नेहमी इथेच टी शर्ट घालतो, पण प्रॉब्लेम आहे माझ्याकडे 4च टी शर्ट आहे. कारण की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी वजन कसं कमी केलं. मागे जेवढे कपडे खरेदी केले होते ना 2-3 महिन्यापूर्वी, सगळे फेकावे लागले मला, कारण की वजन सतत कमी होते. म्हणून मी 4च टी शर्ट घेऊन ठेवले. हे गुलाबी, ब्लू, ग्रीन आहे एक आणि ब्राऊन आहे. पण ब्राऊन ते खूप जाड आहे, त्यामुळे ते कधीतरी घालतो मी. पण <laughs> जेव्हा जेव्हा व्हिडिओ काढायला जातो ना, एक गुलाबी टी शर्टच असतं माझ्याकडे. माझं फेवरेट टी शर्ट आहे, गुलाबी कलर मला खूप आवडतं. त्यामुळं इकडं कुठलं तरी गाव आहे ह्या साईडला, इकडं जायचं नाही का. इकडं लेफ्ट साईडला गाव आहे, काय चांदप काहीतरी गावाचं नाव, चांदप गावाचं नाव आहे. तिकडं आपल्याला जायचं नाही, या साईडला ते गाव आहे. आपल्याला ही गाडी चालली ना तिकडं जायचं आहे. पण एकदम मस्त वाटतं आहे का, एवढं निसर्गरम्य ठिकाण आहे मस्तपैकी. आणि ते पण सिटीच्या एकदम जवळ, एक 45 मिनटावर टॅक्सीने किंवा बसने. बसने थोडा वेळ लागेल, टॅक्सीने थोडा लवकर याल, कारण बस थांबते ना. या सगळे हे कोणाची तरी जागा असेल, वृक्ष वगैरे मस्त वाटतात एकदम. वाव. समोर तो डोंगर दिसतो का, तो वांगणीचा डोंगर आहे का, तोच पुढे Badlapur ला जातो. आपण तेवढा लांब आलेलो, पण किती सुंदर दिसतं बघा ना. बाजूने झाडी वगैरे, मध्ये काही घरं पण आहेत. माझ्या मते ते रिसॉर्टच असेल, गाव वगैरे नसेल, पण किती मस्त दिसतं तो डोंगर. हा जबरदस्त एकदम, एकदम मस्त मस्त. आणि पक्ष्यांचा आवाज बघा, इथं पक्ष्यांचा आवाज येईल तुम्हाला. ते सफेद फुलं वगैरे आहेत. इकडं पण काहीतरी साई फार्म्स म्हणून आहे, रिसॉर्ट फार्म हाऊस असेल. वाव किती मस्त आहे यार, एकदम मस्त, एकदम पूर्ण हिरवं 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 पूर्ण. गाडी आली तरच शांतीभंग होते, नाही तर नाही. एकदम मस्त आहे. हे बघा पादीरपाडा, काहीतरी गाव वगैरे असेल पुढे. साईनाथ शेट्टे फार्म हाऊस, ते पण इकडे सगळे फार्म हाऊस आहेत इकडे पुढे. मस्त आहे.
मी पहिले कधीच इथं आलो नाही, कधीच नाही. आणि मला नदीचा आवाज येतोय मस्तपैकी, खळखळाट नदीचा. कॅमेरामध्ये येईल का ना माहीत नाही, पण मला येतोय. गाडी आली परत. तर पण काहीतरी शेती वगैरे पण आहे तिकडे, माणसं दिसतात आहेत. हे बघा, इथं पण फार्म हाऊस आहे आणि नारळाची झाडं लावली, मस्त कौलारू घर बांधले त्यांनी, मस्त वाटतं एकदम. आणि इथं बघा समोर पूल, त्या पुलाच्या इथं आपल्याला जायचं आहे. आणि तिथं भरपूर लोकं येतात, गरमीमध्ये भरपूर लोकं येतात. आत्ता सध्या काही पाणी नाही, फक्त गुडघ्यापर्यंत पाणी असेल, पण नंतर पावसाळ्यामध्ये कहर होती ही नदी. कदाचित ह्या पुलावरून पण पाणी जात असेल, माहीत नाही मला, पण जातं तिकडं, जातं तिकडं का नाही जाणार, जात असेल. हे बघा river साईड फार्म हाऊस, रिव्हरच्या बाजूलाच आहे. तुम्हाला बोललो होतं ना, तिथं मस्त आतमध्ये फार्म हाऊस आहे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. पण ही Baravi नदी आहे का, उल्हास नदी नाही, Baravi नदी आहे. आणि तिकडं मस्त खडकाळ प्रदेश आहे त्या साईडला, तिकडेच जाऊया आपण बघायला. आणि ह्या साईडला पण आहे, हे बघा वाहतं पाणी खूप, आणि इथं भरपूर लोक येतात फिरायला. काय मस्त ठिकाण आहे. उल्हास नदीपेक्षा चांगलं आहे का, पण खूप वाहतं पाणी आहे, त्यामुळं खतरनाक आहे थोडं. आणि पावसाळ्यात भरपूर भरपूर वाहणार मग पाणी एकदम धोधो. तिथं पण मस्त फार्म हाऊसने काहीतरी बनवलेलं आहे खाली येण्यासाठी लोकांना, स्टेप्स वगैरे मस्त एकदम. चला आता इकडे जाऊया या साईडला. सॉरी, तिथे समोर काय आहे ते काय नक्की मला माहीत नाही. मला वाटलं तर एक फोटो मंदिर वगैरे, मंदिर नाही ते, काहीतरी बसण्यासाठी वगैरे बनवलेलं आहे कदाचित. मस्त बना, पाणी किती क्लिअर आहे, क्लिअर पाणी एकदम मस्त. हे Baravi धरणामधून येतं का मित्रांनो पाणी. चला आता जाऊया पुढं, बघूया. आता हा रोड कुठं जातो मला माहीत नाही, मॅपवर तुम्ही बघा. पण इथं आपण आलेलो आहे प्रभू पाटील स्टेडियम, असनोली या ठिकाणाचं नाव आहे. असनोली, असनोली इथं काहीतरी स्टेडियम आहे.
अस्नोली या ठिकाणाचं नाव आहे. आणि ते माझ्या मते जिथं अंतिम संस्कार वगैरे करतात ना ते असेल कदाचित. आणि ते बघा ते फार्म हाऊस मगाशी दाखवलं ना तुम्हाला river साईड, ते इथून बघा किती मस्त वाटतंय. पूर्ण मस्त एकदम. मी का नाही आलो आहे आधी इथे? आज जेवढा पाऊस पडेल ना तेवढं मस्त सुंदर दिसेल हवा. आणि तसे क्रिकेट खेळायला पण मस्त आहे, खेळू शकतो क्रिकेट आहे ना. आणि इथं बघा कुळगाव पोलीस ठाणे Badlapur, त्यांनी वॉर्निंग वगैरे दिलेली, इथं सगळं लिहिलेले. तुम्ही काय करा, पॉज करा आणि वाचा. हे बघा वाचून घ्या. अंतिम संस्कार करण्यासाठीच आहे. मला तेच वाटलं, शंका होती. मी एक फोटो बघितला, मला वाटलं की वेगळंच काहीतरी किंवा बसण्यासाठी वगैरे बनवलं असेल, पण नाही, अंतिम संस्कार करण्यासाठी. आणि इकडं पुढे जायचं आपल्याला ह्याच्या बाजूनेच. भरपूर लोकं फिरायला येतात इथं, गाडी थांबवताना थोडा वेळ. पण प्लीज इथं पाण्यामध्ये उतरू नका, डेंजरस आहे. ह्या साईडला तुम्ही पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला तर खूप डेंजरस आहे. इथे पूर्ण असं कातळ आहे का, ह्याला आम्ही कोकणाच्या भाषेमध्ये बोलतो कातळ. मस्त बा, तिथे लोक फिरायला वगैरे आलेत, तिथे बसलेत मस्तपैकी. आणि बघा आपली लोकं प्लॅस्टिकच्या बाटल्या टाकूनच जाणार. किती निसर्गरम्य, आता किती सुंदर ठिकाण आहे. असे विदेशामध्ये ठिकाण असं इतकी सुंदर ठिकाण आहे, तरी पण तिथं काचेची बाटली किंवा काहीतरी टाकूनच जाणारच. कसं लोकांना मन नाही बाबा. आता आपण थोडं पुढे जाऊया. ही झाडं नॅचरली उगवतात, ते थोडीशी माती लागली तर आणि सूर्यकिरण भेटले की लगेच उगवतात हे गवत. उल्हास नदीमध्ये पण आहे. पाणी एकदम क्लिअर आहे का, एकदम क्लिअर, एकदम क्लिअर आहे, क्रिस्टल क्लिअर आहे. थोडंसं सावली पडली म्हणून तुम्हाला काळं वाटत असेल, पण बघा ना किती मस्त आहे. थोडं जपून चालावं लागेल. आहा मस्त मस्त. बघा केवढ्या बाटल्या टाकलेल्या आहे बघा, काय लोक आहे यार. हा काय मस्त आहे. आता पूल, तिथून मस्तपैकी निळा आकाश है ना, बाजूला फार्म हाऊस आणि इकडे नदीचा खळखळाट. वा. आणि तिथं बघा ते गाव आहे आणि तिथं मंदिर आहे. कळस बघा एकदम रंगीबेरंगी, मस्त, काय मस्त आहे. हा हा एकदम मस्त, मजा आली.
हो हो, इतकं मस्त पेंटिंगमध्ये बघितल्यासारखं वाटतंय, इतकं आवडलं मला. पण ह्या नदीमध्ये उतरू नका, हे डेंजरस. वाव, पाऊस पडण्याचे हाय, पण संध्याकाळी पडतो, आता पडणार नाही. आला तरी झिमझिम, म्हणून छत्री पण घेऊन नाही आलो मी. ह्या नद्या पावसाळी नद्या आहेत. इथं तुम्ही काय कराल ना पावसाळ्यामध्ये तर तुमचा जीव जाईल. ह्याचा जो फोर्स आहे ना तो माझ्यासारखा पोहणारा, मी चांगला पोहणार आहे, पण मी पण जाणार नाही ह्याच्यामध्ये, कारण की इथं कपारी वगैरे दगड वगैरे भरपूर आहे. अशा ठिकाणी कधीच जायचं नाही, खूप चुकीचं आहे. त्यामुळे इकडं आला बघा, निसर्गाचा आनंद घ्या, पण पाण्यामध्ये उतरू नका, प्लीज उतरू नका. नाहीतर काय भरपूर लोकं येतात इथं, काही करतात, ते बरोबर नाही. जीवाशी खेळणं, एकच जीवन दिलं आहे, चांगलं जगा बाबा. इथं अशा ठिकाणी जरा जपून, आणि लहान मुलांना आणलं तर खूपच जपून, लक्षात ठेवा. आता थोडं त्या साईडला जायला पाहिजे, तेव्हा काही लोक यायला लागले फिरायला, आणि त्या साईडला मस्त अजून जास्त फोर्सनी पाणी, तर तिकडे जाऊन बघायला पाहिजे. तिकडे फोटोग्राफी पण चालू आहे, तर पुढे जाऊया, बघूया. ना गहरा रहेगा इधर,
पाणी ना अंदर खोल आहे.
हाँ बहुत खोल है ना. ते म्हणतात इथं भरपूर खोल आहे आणि दिसतं पण आहे स्पष्ट. आणि तिथं ती लोकं उभे आहेत ना, तिथं एक मुलगा मेला होता, त्याने सूर मारला होता वाटतं, डोक्याला लागला आणि तो खाली गेला है ना. हे काका सांगतात आहेत इथं बसलेले.
त्याला त्याला बरेच दिवस झाले, त्यांची पार्टी होती ना, पार्टीला आलतो.
हां हां, एक वर्षापूर्वी ना, एक वर्षा एक मुलगी होती ना त्याबरोबर, हां दुसरं कोणतरी.
नाही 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 नाही.
हां तिकडं पण अशी तरुण मुले येत राहतात इकडे, म्हणून पोलिसांनी वॉर्निंग दिलेली तिथे लिहून ठेवलेली की उतरू नका.
हा, तिथं लावले ना बोर्ड.
हां बरोबर आहे. तुम्ही काका इथले राहणार आहे का तुम्ही?
हो. नाही,
अच्छा अच्छा, मस्त आहे का.
आपण तर कामाला येतो ना.
हां हां हां, कामाला आहे का इथे? कुठले आहेत तुम्ही काका?
आम्ही इथंच राहतो मी जरा.
हां हां,
आम्ही शूज नाही उतरत इथं.
हां,
मला खूप भीती वाटते.
आणि इकडे गाव आहे का? इकडं
हा गाव आहे तर हे गाव आहे, हे गाव आहे.
इकडे पण गाव आहे ह्या साईडला, या साईडला पण गाव आहे. आता आपण थोडं ह्या साईडला जाऊया, जिकडं ती मुलं उभी होती. इकडून थोडं जावं लागेल, तिकडून रस्ता नव्हता, तिथून पाणी होतं म्हणून गेलं ना. तर शूज मी घातलेले नाहीत, पण जीन्स ओली होईल ना म्हणून. तिथं मुलं उभी होते, उंच ठिकाण आहे, तिथं जाऊन बघू आता कसं आहे. हे खडकं किती जुने असतील विचार करा. हा, इकडं थोडं शांत पाणी, तिकडं जास्त खळखळाट होता पाण्याचा, इकडं थोडा पुढं आहे. इथे फोर्स जास्त आहे. हे बघा, इथं जबरदस्त फोर्स आहे. इथं जर माणूस पडला ना मग अडकेल. या अशा ठिकाणी उतरायचं नसतं. काय फोर्स आहे. इथं जवळ पण जाऊ नका, जर शेवाळ आहे बघा इथं, घसरून पडला तर आत जाणार तुम्ही आणि कुठं कपारीत अडकणार, त्यामुळे जवळ जायचं नाही अशा ठिकाणी, कळलं? आता इकडे जाऊया आपण, वरती जाण्याचा प्रयत्न करतो मी. हो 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 हो, वा, बघूनच किती डेंजरस वाटते बघा. आतमध्ये ना दगड आहेत ना, त्याला कपारी बाग कशा आहेत आणि केवढं शेवाळ आहे. हा हा, डेंजरस एकदम. निसर्ग जेवढा सुंदर तेवढा खतरनाक त्याला म्हणतात. जास्त जवळ जायचं नाही, ह्याच्यात तोल गेला तर पोहणारा पण वाचू शकत नाही. हा विषय कसं एकदम सफेद सफेद दिसतंय, बघितलं? इकडं पूर्ण शांत पाणी आहे. इकडून पाणी येतं ना ते Baravi dam येतं. आणि इकडं बघा लगेच इकडं खतरनाक पूर्ण असा फेस येतो फेस. आणि ग्रीन पण दिसतंय कारण की आतमध्ये शेवाळा भरपूर आहे.
त्या साईडला जायला रस्ता नाही, तिकडूनच जायला लागेल. इकडून जाण्याचा प्रयत्न केला तर अडकणार असेल तिकडून रस्ता, पण नको, तिकडूनच बघूया. तिथं एक लाकडाचा तुकडा अडकलेला आहे, पण तिथं अडकून पडलाय तो. हे दगड दिसतात ना, हे काळे आहेत, त्यामुळं थोडेसे पाण्याचा कलर काळा वाटतो, नाही तर पाणी चांगलं आहे. शेवाळाची थोडी वनस्पतीची स्मेल येते माझ्या मते, ती वनस्पतीची स्मेल आहे. एकदम पाणी प्रेशरने त्याचं बबल्स बनण्यामुळं ते स्मेल येते. चला आता परत तिकडं त्या साईडला, तिकडं पण जायला पाहिजे एकदा, तिथं पण जातो. हे बघा मगाशी तिथं उंचावर उभं होतं ना, तिथं पाण्याची स्मेल काय येत होती, तिथं पाणी खूप म्हणजे हे होत होतं, जोरात होतं आणि असे बबल्स यायचे ना, त्यामुळं शेवाळाची जी स्मेल येत होती. इथं स्मेल येत नाही आहे, इथं बिलकुल येत नाही आहे. इथं तेच पाणी इथं येत आहे. थोडेसे असं ना हे असतं ना, आपण भाजीच्या ह्याच्यामध्ये जातो मंडईमध्ये, ती स्मेल येते ना, तशी स्मेल येते. ते ग्रीन ग्रीन ते दिसतं ना, त्या वनस्पतीमुळेच झालेलं आहे ग्रीन ग्रीन. पाणी चांगलं आहे. अरे तिथं कपडे सुकायला टाकलेले आहेत मस्त. आणि खास कर नाही का तो पूल, तिथे तो पूल आणि त्या पलीकडचं ते गाव इतकं सुंदर दिसतंय ना, मस्त. वा, एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त. ढग बघा ना किती सुंदर वाटतं ते, वा मस्त सफेद. या साईडला पण मस्त आहे, पण संध्याकाळी एकदम काळे होऊन जातील. आणि तर ग्राउंड मस्तपैकी खेळायला किती मस्त आहे ग्राउंड. स्टेडियम ॲक्च्युली स्टेडियम लिहिलेलं आहे, पुढं कधी बनलं तर माहीत नाही. मस्त ठिकाण आहे, इथं मस्त मस्त प्रोग्राम होऊ शकतात ना, बरोबर नदीच्या बाजूला एकदम किती मस्त वाटेल आई शपथ. आता आपल्याला नाही का पुलाच्या त्या साईडला जायचं, तिथं पण एकदम मस्त आहे. ती साईड दाखवतो आता तुम्हाला, कारण मी डायरेक्ट इकडं आलो, इकडं ते खळखळाट बघितलं म्हणून, पण त्या साईडची पण बाजू चांगली आहे. आता तिकडं जाऊन बघायचं आपल्याला. आणि झाडाच्या खाली बसायला जिल्हा परिषद ठाणे बांधकाम न मस्त बसायला बनवलं आहे त्यांनी. मगाशी इथं बगळे पण होते, बगळे उडाले. ते फक्त खडक काळे असल्यामुळे ते काळे दिसतंय पाणी, पाणी चांगलं आहे ॲक्च्युली, ते काळे काळे खडक आहे ना त्यामुळं. चला आता त्या साईडला जाऊया. खाली रिक्षा दिसते, रस्ता पण दिसतो, पण उतरायला कुठून जागा आहे? उतरायला जागाच नाही, मग आपल्याला तिकडे जायला भेटणार नाही बा. तिथं मस्त जागा आहे पण कुठून आहे? हा तिथं समोर पोरं दिसतात मला, पण उतरायला जागा कुठून आहे? इकडं पुढं बघायला लागेल कुठून तरी. पण रिक्षा कशी काय नेली त्यांनी खाली, मला ते कळत नाही आहे. हां, ह्या पायवाटेने गेलं तर बघू, भेटले तर भेटले. हां, इथून रस्ता आहे. हे बघा परत काय मस्त आहे बघा ना, एकदम ग्रीन, नदीच्या बाजूला झाडं, बघितलं किती मस्त आहे ना, एकदम जबरदस्त वाटतं, कुठेतरी बाहेरच्या कंट्रीमध्ये आल्यासारखं वाटतं. आणि समोर बघा वडाच्या पारंब्या, तेव्हा समोर वडाच्या पारंब्या, वडाचं झाड आहे मस्तपैकी. खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. वाव, किती मस्त वाटतं एकदम जबरदस्त आहे ना. आता इथं संत पाणी आहे मस्तपैकी, आणि इथं पोरं पोहत होते मगाशी. ते वडाचं झाड मी ते बोलत होतो तुम्हाला, अर्धे कापले वाटतं, पण मस्त वडाचं झाड आहे. तिथं सिमेंटचं बनवलं त्यांनी, माती वाहून नाही जावं म्हणून. इकडे माझी गावची जमीन पण अशाच नदीच्या बाजूला आहे, आणि आमची 2 शेतं वाहून गेलेत पाण्याच्या फोर्सने, कारण ते बरोबर लगतच होती. माझे वडील म्हणतात की बाबा ते जाणार नाही कुठं, तिथं मातीची भर परत टाकावं लागेल. आता पुलाच्या ह्या साईडला आलो आपण, मागाशी तिकडं होतं वाहतं पाणी त्या साईडला, आता आपण ह्या साईडला आलेलो आहे. आणि इथं ती रिक्षा आली होती, त्यावरून मला कळलं की बाबा इथून कुठून रस्ता असला पाहिजे, म्हणून मी खाली आलो. मस्त वाटतं एकदम. इथं कपडे धुण्यासाठी वाटतं त्यांनी दगड बिगड ठेवलेलं आहे. पाणी, ऐ साप गेला, साप गेला, साप होता मग. अरे शेट गेला, इकडं पळाला तो, दिवाड असेल ते. हा मस्त एकदम क्लिअर पाणी, एकदम क्लिअर. पाण्याची स्मेल पण चांगली इथे. आणि तिथं स्टेप्स आहेत, त्या फार्म हाऊसच्या स्टेप्स आहे वाटतं. ती मुलं तिकडे जेवतात आहे जाऊन, आणि इकडं लोकं गाडी धुतात वगैरे. मस्तपैकी काय मस्त ठिकाण आहे यार. आणि इकडं मेन रोड आहे तो, त्या साईडून आपण आलो खाली. चालले रिक्षावाले ते मस्त. आणि तिकडं म्हशी पोहतात ते, म्हशी त्या साईडला. आम्ही म्हशी पोहायला नाही यायचो. आणि तिकडं लांब तुम्हाला दिसणार नाही कॅमेरामध्ये, पण तिकडं म्हशी पोहतात आहेत, बगळा बसला त्या म्हशीवर. इथून मस्त वाट वगैरे बनवले, झाडं वगैरे मस्त वाटतंय एकदम मस्त. आणि काही लोक इथून जेवतात वगैरे.
तिकडे जाऊ थोडं, बघू कसं आहे. हे बघा इकडून येतं ते संत पाणी तिकडं, इकडं दगड आहेत, खळखळाट आहे इकडं. आणि तेव्हा ते पॉलिथिन वगैरे अडकलेली आहे, मला ते बघवत नाही, काय करणार. आणि इकडं मस्त बघा ही नदी जाते ना, मस्त दोन्हीकडे झाडं वगैरे आहेत मस्तपैकी. हा हा. आणि ढग बघा मस्त पांढरे शुभ्र, थोडेसे राखाडी कारण पावसाळा म्हणून. आणि इकडं सुंदर गाव आहे का, मस्त गाव आहे इथं, सुंदर गाव आहे, मस्त वाटतं, मस्त एकदम, वाव एकदम मस्त. काय ठिकाण आहे यार मस्त. आता मगाशी इकडून फिरून आलो मी, ॲक्च्युली इकडून रस्ता आहे तेव्हा इथून रस्ता आहे, मी उगाचच फिरून आलो. मला वाटलं ते पाणी तिथं होतं ना, म्हणून मला वाटलं नसेल, म्हणून मी तेवढं फिरून आलो. पण इथून जायला रस्ता आहे, थोडंसं पाय दिसतील तिथे गेलं तर. तेव्हा मित्रांनो ह्याला काय म्हणतात हे बघा, हे गवतासारखं येतं आणि वरती नाही का असं कणीससारखं तसं दिसतं. आणि त्याला कापूस आहे, कापूस कापूस आहे तो. हा तिथं समोर कापूस दिसतो बघा, बोर्ड बघा माझा बरोबर, तिथं कापूस दिसेल तुम्हाला. काय आहे ते मला पण नक्की माहीत नाही. ही वेल आहे, पिवळी फुलं आहेत त्याला मस्तपैकी, सगळीकडे आहे ते मस्त. ते मुलं जेवण झालं त्यांचं, पोहून पण झालं, जेवण पण झालं. पोहल्यानंतर नाही का खूप भूक लागते का मित्रांनो, कारण मी पोहायचो, मला माहिती आहे एवढी बेकार भूक लागते ना, जाम जाम भूक लागते पोहल्यानंतर. आम्ही पोहल्यानंतर नाही का असं म्हणजे यायचो घरी आणि पहिले जेवायचो, तहान पण लागते, भूक पण लागते. त्यांचं जेवण झालेलं आहे आता. इथं कोणाची तरी गाडी लावलेली मगासपासून. हे बघा हा समोर आहे ना, नाही छकडा नाही तो, सफेद बैल आहे पण छकडा नाही तो. छकडा ह्याच्यापेक्षा रुबाबदार असतो ना. हा इथं दोन सफेद बैल आहे पण छकडा नाही, छकडा एकदम हे असतो. काही लोक त्याला घाटावरचा बैल पण बोलतात, आमच्या कोकणामध्ये बोलतात तसं. खूप मस्त असतो, खूप मजबूत असतो तो सफेद कलरचा बैल. आणि इकडे पण गाव आहेत या साईडला, रस्ता सिमेंटचा आहे पण इथे. हे बघा तिथं समोर बघा किती सुंदर घर आहेत, उतारू कौलांची घरं कोकणात असतात तशी, एकदम मस्त. इथं नारळाची बाग, इथं नदी, किती मस्त आणि मस्त सुंदर गाव. आणि वरती फार्म हाऊस पण आहे इथं डोंगरावरती समोर. तेच मग अशी दाखवलं होतं ना, वरती एक रस्ता जातो, तर तेच फार्म हाऊस असलं पाहिजे. वरती येतं थोडं डोंगरावर आहे, टेकडीवर आहे. मस्त गाव आहे, मस्त गाव, एकदम सुंदर आहे.
आता हा रस्ता डॅमकडे जातो, Baravi डॅमकडं. तर मित्रांनो इथंच थांबवतो आता हा व्हिडिओ, कारण खूप वेळ झाला. आज थंड आहे कारण की काल संध्याकाळी पाऊस पडला होता. तुम्हाला इथं व्हिजिट करायचं असेल तर पावसाळ्याच्या आधी करा, या जून महिन्यातच करा, कारण जुलै महिन्यामध्ये पूर्ण तुडुंब भरलेलं असेल आणि जुलै महिन्यामध्ये येणं पण जरा खतरनाक आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, मस्त प्लेस आहे, Baravi डॅमच्या बाजूलाच आहे. तुम्हाला माहीत नसेल तर तिथं त्या पूर्ण रस्ता दाखवलेला आहे. तसं जरी तुम्हाला काय अडखळत असेल तर त्या स्टॉलवर विचारा की इथं पूल कुठे आहे, लगेच तुम्हाला सांगतील. तसं तुम्हाला काही माझा व्हिडिओ बघितल्यानंतर शंका नाही राहणार, तर तुम्ही आरामशीर येऊ शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, like share subscribe. Free channel आहे, माझे जुने व्हिडिओ पण बघा. मी तुम्हाला अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.